श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे छोट्या छोट्या गोष्टी. छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यात खूप मोठं काम करत असतात, पण त्याची जाणीव आपल्याला खूपदा होतच नाही. एक नेत्रकटाक्ष, एक स्मितहास्य, एक मिठी, एक चुंबन या गोष्टी अक्षरशः बंदिस्त अवस्थेत जखडलेल्या असंख्य भावनांना मोकळी वाट करून देऊ शकतात. अनेक दुर्धर समस्यांचं निराकरण करू शकतात. समज गैरसमजातून निर्माण झालेली भावनिक दरी दूर करून डोकं हलकंही करू शकतात. अगदीच सोप्या भाषेत सांगायचं तर घर किंवा बंगल्याच्या आकारमानाच्या तुलनेत दरवाजा अगदीच छोटा असतो की नाही? दरवाजाला लावण्यात येणारं अगदी मोठ्यात मोठं कुलूप देखील दरवाजाच्या आकारमानाच्या तुलनेत कितीतरी छोटंच असतं की. आणि कुलूप उघडण्यासाठी वापरली जाणारी किल्ली ही कुलपाच्या आकारमानाच्या तुलनेत छोटीच असते. श्रोते हो, एक छोटीशी किल्ली संपूर्ण घर बंगला खुला करून देऊ शकते. मग अशी किल्लीच हरवली तर ज्या व्यक्तीला बाहेरून कुलूप तोडून आत प्रवेश करायचा आहे ती व्यक्ती काहीतरी हत्यारं आणून कुलूप तोडून आत प्रवेश करू शकेल. पण ज्या व्यक्तीला बाहेर लावलेलं कुलूप आतून तोडून बाहेर यायचं आहे त्या व्यक्तीला आतमध्ये भरपूर हत्यारं असून देखील कुलूप तोडता येणार नाही. कदाचित दरवाजा तोडावा लागेल बाहेर येण्यासाठी. काय सांगायचं आहे लक्षात आलं का? नेत्रकटाक्ष, स्मितहास्य, मिठी, चुंबन ह्या गोष्टी जेव्हा जेव्हा शक्य असतील तेव्हा उपभोगा, स्वतः आनंद घ्या, इतरांनाही आनंद द्या.